नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS channel. कोगनोळीत हलसिद्धनाथ पतसंस्थेच्या वतीने दुचाकी बुलेट गाड्यांचे वितरण. सहकार क्षेत्रात अग्रणी असणाऱ्या व सध्या शिक्षण क्षेत्रातही नावलौकिक प्राप्त करीत असलेल्या श्री हलसिद्धनाथ क्रेडिट सोसायटी लिमिटेड कोगनोळी या संस्थेच्या वतीने दीपावली लक्ष्मीपूजन निमित्त रॉयल एनफिल्ड बुलेट गाड्यांचे वितरण नुकतेच करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट विठ्ठल kolekar हे होते. प्रारंभी सर्वांचे स्वागत जनरल मॅनेजर नितीन धनवडे यांनी केले. यावेळी गाडी पूजन ग्रामपंचायत सदस्य सौ विद्याताई भटकर व साधनाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर गाडीच्या चावींचे वितरण संस्थेचे संचालक व शिक्षण विभाग प्रमुख हबप उद्धव काजे महाराज व माजी चेअरमन राजाराम भरमू चौगुले गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना संस्थेचे विद्यमान चेअरमन देऊबाळू कोळी म्हणाले की सहकारामध्ये श्री हलसिद्धनाथ पतसंस्थेने स्वतःचा एक विशेष नावलौकिक प्राप्त केलेला आहे. संस्थेच्या वतीने बचत गट, लघु उद्योजक, कृषी कर्ज, पिग्मी तारण कर्ज, 100 डेज कर्ज, शैक्षणिक कर्ज, वाहन कर्ज यासारख्या विविध कर्ज योजना राबवल्या जात असून संस्थेने सभासदांच्या व ठेवीदारांच्या विश्वास संपादन केल्यामुळे आजही संस्थेकडे करोडो रुपयांच्या ठेवी गोळा होत असल्याचे त्यांनी सांगितले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना संस्थापक अध्यक्ष विठ्ठल kolekar म्हणाले की संस्थेच्या वतीने चारचाकी, दुचाकी गाड्यांच्यासह अन्य कर्ज योजना सुरू केलेल्या आहेत. तरी सभासदांनी व बिगर सभासदांनी संस्थेशी संपर्क साधून विविध कर्ज योजनांचा लाभ घेऊन प्रगती साध्य करावी असे आवाहन केले. यावेळी विनोद जिरगे व रणजित kolekar यांना बुलेट गाड्यांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास माजी चेअरमन व विद्यमान संचालक रामचंद्र कोळी, वसुली अधिकारी अभिजित बागणे, मयूर कानडे, सहव्यवस्थापिका एस जे करुणरे, सुधा वाघमरे, माधुरी मोरे, उमेश धनवडे आदी मान्यवर उपस्थित होते.